आमच्या नांदुरा शहरातील राणी बागे बगीच्याच्या बाजूचा एरिया पाहू शकता आपण. थोड्यासं जरी पाणी पडलं तरी या परिसराची काय अवस्था होते. यामध्ये पहा किती मोठ्या प्रमाणात पाणी थांबले आहे. नाल्या नसल्यामुळे ही परिस्थिती होते. आणि नाल्याच काय, इथल्या नाल्या ज्या आहेत त्या पण पूर्णपणे ब्लॉक आहे. आणि हा जो रस्ता बांधलेला आहे आमच्या भ्रष्ट इंजिनियरांनी, त्यापेक्षा हा दुसरा रस्ता त्याच्यापेक्षा एक फूट खाली आहे. हे कशा प्रकारचं आमचं नांदुरा शहराचे भ्रष्ट इंजिनियर काम करतात हे यावरून दिसून येते. कसा कसे इंजिनियर बनले हे, यांनी काय डोकं लावलं हा रस्ता बांधताना की ही परिस्थिती निर्माण होते, हे त्या भ्रष्ट इंजिनियरांनाच माहीत. आणि आमचे राजकीय पुढारी त्यांना कसे सहकार्य करतात हे त्या पुढाऱ्यांना माहीत. आता पाहू शकता आपण, हा रस्ता या रस्त्यापेक्षा दोन फूट खाली आहे, तर हे पाणी जाईल कुकडे? त्यामुळे या परिसराची आम्ही सहज इकडे आलो तर हे दिसून गेलं नाल्या नसल्यामुळे.